नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या एपिसोडमध्ये इथे मानिनीने काव्याला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर काव्या आता देत असते. मानिनीने विचारलेलं असतं की तुझं लग्नाआधी एका मुलावरती प्रेम होतं का? तेव्हा काव्या म्हणते की काकू, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देते. लग्नाच्या आधी माझे एका मुलावरती जीवापाड प्रेम होतं, पण आता आमच्यामध्ये तसं काहीही नाही आहे. मी माझा भूतकाळ कधीच मागे सोडलाय, आता माझ्या मनामध्ये तसं काहीच नाही. तेव्हा मानिनी म्हणते, तुम्ही दोघेजण मित्र नाही? तेव्हा काव्या म्हणते, नाही, आम्ही दोघेजण मित्र नाही, आम्ही आता एकमेकांचे कुणीच नाही. मी त्याचा विचार कधीच मागे सोडून दिलेला आहे. तेव्हा इथे मानिनी म्हणते, हो का? मग आता जर त्याचा विचार मनातून सोडलायस, मग त्या मुलाच्या हातामध्ये तुझी ओढणी काय करत होती? तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता काव्याला कळतं की कुणीतरी मानिनीला ओढणीचं सत्य सांगितलेलं आहे. तेव्हा इथे काव्या म्हणत असते, काकू, माझी ओढणी ही गाडीच्या डिक्कीमध्ये अडकली होती आणि ती निघत नव्हती, म्हणून त्याने फक्त माझी मदत केली आणि मदत केली म्हणून मला ती घ्यावी लागली. माझ्याकडे जर दुसरा कुठला पर्याय असता तर मी त्याची मदतसुद्धा नाकारली असती. तेव्हा मानिनी म्हणते, काव्या, अगं त्याने तुझी मदत केली आणि तुम्ही दोघेजणं भांडत होता, हे खरं नाही आहे का? तेव्हा काव्या म्हणते, हो, हे खरं आहे, पण मानिनी काकू, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला देताय का? तेव्हा मानिनी म्हणते, कुठला प्रश्न? तेव्हा काव्या म्हणत असते, जर इथे माझ्या जागी नंदिनीताई असती आणि नंदिनीताईची ओढणी जर गाडीच्या डिक्कीमध्ये अडकली असती आणि पार्थने तिला मदत केली असती तर तुम्ही नंदिनीताई आणि पार्थ यांनासुद्धा असा प्रश्न विचारला असतात का? नाही, नंदिनीताईबद्दल आणि पार्थबद्दल माझ्या मनामध्ये तसं काहीच नाही आहे आणि कधी येणारसुद्धा नाही. पण मी फक्त तुम्हाला प्रश्न विचारते, जर नंदिनीताई माझ्या जागी असती तर तुम्ही असा प्रश्न तिला विचारला असतात? किंवा नंदिनीताईची ओढणी गाडीच्या डिक्कीमध्ये अडकली आणि दुसऱ्याच कुठल्या मुलाने तिची मदत केली असती तर तुम्ही तिला तसा प्रश्न विचारला असतात का? किंवा पार्थने एका दुसऱ्या मुलीची मदत केली असती तर तुम्ही पार्थला असा प्रश्न विचारला असतात? कधीच नाही. उलट तुम्ही त्यांना विचारलं असतात का रे बाबा, काय झालं, काय नक्की घडलं, हे असं तुम्ही काळजीने विचारलं असतात. मला जसे प्रश्न विचारताय तसे तुम्ही त्यांना प्रश्न विचारले नसते, बरोबर ना? तेव्हा काव्या म्हणत असते, काकू, मी तुम्हाला खरं सांगते, माझं लग्नाआधी त्या मुलावरती जरी जीवापाड प्रेम होतं, पण आता असं काहीच नाही आहे. मी सगळ्या गोष्टी मागे सोडून पुढे आलेली आहे. आता असं काही नाही आहे काकू, ना माझ्या मनात ना त्याच्या मनात. त्या दिवशी माझी ओढणी त्याच्या हातामध्ये होती, पण माझी ओढणी गाडीच्या डिक्कीमध्ये अडकली होती, ती मला निघत नव्हती आणि योगायोगाने तो त्या ठिकाणी आला त्याने मदत मला करण्याचं सांगितलं, मी त्याची मदत नाकारली म्हणून त्याचं आणि माझं भांडण झालं, पण माझ्याकडे दुसरा कुठला पर्याय नव्हता आणि म्हणून त्याने गाडीच्या डिक्कीमधून माझी ओढणी व्यवस्थितरित्या बाहेर काढली. बस फक्त एवढंच. त्याने माझी मदत केली, त्यानंतरला न गुंता तो सरळ तिथून निघून गेला आणि मीही तिथून निघून गेले. बाकी काही घडलेलं नाही आहे काकू. मदत केली म्हणून लगेच आमच्यामध्ये अजूनही काहीतरी आहे असा त्याचा अर्थ होत नाही. तेव्हा इथे काव्या म्हणत असते, काकू एक गोष्ट मी तुम्हाला सांगते, आधी काहीही असेल पण आता मी चुकीची वागेन असा तुमचा गैरसमज जो झाला आहे तो आधी तुम्ही बाजूला करा, कारण मी मोहित्यांची मुलगी आणि देशमुखांची सून आहे. कितीही इच्छा नसली, कितीही मन मारून जगावं लागलं तरीसुद्धा मी ते करेन, पण मी चुकीची वागणार नाही, असं इकडे आता काव्या स्पष्टपणे मानिनीला सांगते. तेव्हा मानिनी रडायला लागते, तिला तिचं रडू काही आवरत नाही. तेव्हा इथे काव्या तिला समजावत असल्याने म्हणते, काकू प्लीज प्लीज तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. मी खरं सांगितले तुम्हाला जे काही आहे ते. आधी जे होतं तसं आता काहीच नाही आहे, अगदी काहीच नाही. माझ्या मनामध्ये सुद्धा तसा विचार येत नाही. जे काही माझ्या नशिबामध्ये आहे ते मी स्वीकारायचं ठरवले. तेव्हा इथे मानिनी म्हणत असते, काव्या सॉरी, खरंच सॉरी. मला जेव्हा ही गोष्ट कळली ना मला खूप त्रास झाला, मला हे सगळं सहन झालं नाही. असं वाटलं की काव्याने या गोष्टी आधीच सांगितल्या असत्या तर जास्त बरं झालं असतं. माझ्या मुलाची फसवणूक होते की काय या भीतीने मी तुला हे सगळं विचारलं. हे बघ काव्या, मी तुला एकच सांगेन बाळा, आता तू स्पष्टपणे जसं मला सगळं सांगितलंस ना तसं मला सांगत जा. अजून काही बोलायचं आहे का तुला? तेव्हा काव्या म्हणते नाही. तेव्हा मानिनी म्हणते, हे बघ मला एकच काळजी वाटते गं, माझा पार्थ आहे ना पार्थ, तो खूपच जास्त साधा भोळा आहे गं. त्याच्या साध्या भोळेपणाचा कुणी गैरफायदा घेतला ना तर मला ते अजिबात सहन होणार नाही, मला ते अजिबात आवडणार नाही आणि म्हणूनच मला मुलाची माझ्या काळजी वाटत असते. हे बघ मला मान्य आहे तुमचं लग्न ज्या परिस्थितीत झालं ते लग्न मान्य करायला स्वीकारायला तुम्हाला वेळ लागेल आणि मी तो वेळ तुम्हाला दिला आहे. मी तुम्हाला कधीही कुठल्याही पद्धतीची जबरदस्ती केलेली नाही आहे. तेव्हा इथे मानिनी म्हणते, काव्या तो वेळ तुम्ही घ्या, पण तुमचं लग्नानंतर प्रेम होईल या गोष्टीवरती माझा विश्वास आहे. जेवढा वेळ जायचा आहे तेवढा जाऊ दे, पण डिवोर्स वगैरेपर्यंत पोचू नका, तो डिवोर्स वगैरे घेऊ नका, त्याने काहीही साध्य होणार नाही आहे. हे बघ काव्या, मी तुला एवढंच सांगेन बाळा, जे काही घडलं ते घडलं, आता त्याचा विचार करू नकोस. पार्थ बरोबर तुझं लग्न झालं आहे आणि तुम्ही तुमच्या नात्याला एक संधी दिली पाहिजे असं मला वाटतं आणि ती तू देशील. तेव्हा इथे पार्थची साथ कधीही सोडू नकोस असं मला वाटतं.
आणि माझं चुकलं, मी तुला असे प्रश्न विचारले, खरंच माझं चुकलं, पण मला भीती वाटत होती, माझ्या पार्थची मला काळजी वाटत होती. तेवढ्यातच प्रेक्षकांनो इथे दरवाजा नॉक होतो. तेव्हा इथे मानिनी म्हणत असते, तो बघ आला पार्थ. आणि हे बघ काव्या, आपल्यामध्ये जे काही बोलणं झालं ते तू सुद्धा पार्थला सांगू नकोस आणि मी सुद्धा पार्थला सांगणार नाही आहे, त्याला काही कळता कामा नये. आणि आता जे काही झालं ते सगळं विसरून जा. आणि तो बघ तो आलाय ना, त्याची साथ कधीही सोडू नकोस, असं मानिनी म्हणते. आणि दरवाजा उघडते तर समोर पार्थ नसून जीवा उभा असतो. आणि प्रेक्षकांनो, जीवाला बघितल्यानंतर काव्याला खूपच मोठा धक्का बसतो. काव्या पूर्णपणे आता घाबरलेली असते. तेव्हा मानिनी म्हणते, जीवा अरे तू इथे काय करतोयस? जीवा म्हणतो, अगं आई मी तुलाच बोलवायला आलोय. बाबा आणि पार्थदादा तिकडे चेस खेळतायत ना. तेव्हा बाबा म्हणाले की खूप भूक लागले, आई कुठे आहे, जेवण तयार आहे की नाही अजून, की आम्ही मदत करू? तेव्हा मानिनी म्हणते, नाही नको नको, अरे खूप स्वयंपाक बाकी आहे, अरे इथे मोदकसुद्धा तसेच आहेत, भात आहे, त्याच्याबरोबर टोमॅटोचं सार आहे, खूप जेवण आहे, बनवायची सुद्धा गरज नाही आहे, बाहेरून ऑर्डर करायची गरज नाही आहे, चला मी पानं वाढायला घेते, पटापट जेवायला बसू, चला चल काव्या, जीवा तुम्ही पण या. आणि मानिनी आता तिथून निघून जाते. तेव्हा इथे जीवा जात असताना काव्याकडे मागे वळून बघतो आणि तो लगेच तिथून निघून जातो. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता नंदिनी आणि जीवा आपल्या रूममध्ये असतात. तेव्हा जीवा म्हणत असतो, काय मग चकाचक बाई, आता गणपती विसर्जन झालं, मग गणपती तुमच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीने साजरे झाले ते सांगाल का मला? तेव्हा इथे नंदिनी म्हणते, का माझ्या दृष्टिकोनातून का ऐकायचं आहे तुम्हाला? गणपती विसर्जन किंवा गणपती उत्सव कसा साजरा होतोय या सगळ्यावरती तुमची दृष्टी होतीच की, तुमच्या दृष्टिकोनातूनच आता सगळा गणपती उत्सव साजरा झाला ना. पण खरंच या वेळेला तुमची खूपच मदत झाली जीवा. तेव्हा जीवा म्हणतो, हो या वेळेला खरंच माझी मदत झाली. तेव्हा नंदिनी म्हणते, मग काय, मलाच आश्चर्य वाटलं. म्हणजे प्रत्येक वेळेला पसारा करणारा माणूस जेव्हा इथे आता पसारा आवरण्यामध्ये मदत करतो, मग खूप मदत होतेच ना. त्यामुळे प्रेक्षकांनो इथे आता जीवा म्हणत असतो, अच्छा म्हणजे आता कौतुक करत असताना सुद्धा मला टोमणा द्यायचा होताच का? म्हणजे जरी टोमणा द्यायची जागा नसेल तरीसुद्धा शब्द इकडून तिकडून पकडून टोमण्यापर्यंत पोचवायचेच नाही का? तेव्हा इथे नंदिनी म्हणते, नाही नाही तसं नाही, टोमणा वगैरे नाही. अहो टोमणा म्हणून कशाला घेताय तुम्ही, कौतुक म्हणून घ्या ना, मी तुमचं कौतुकच केलंय, टोमणा नाही मारलाय तुम्हाला. तेव्हा इथे जीवा म्हणतो, बरं बरं घेतो हा, कौतुक म्हणून घेतो, स्तुती म्हणून घेतो. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता जीवाला आठवतं काउन्सलर आलेले असतात बाप्पाचं दर्शन घ्यायला. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता जीवा म्हणत असतो, नंदिनी मला तुला काहीतरी विचारायचं होतं. नंदिनी म्हणते, काय विचारायचं आहे विचारा ना. तेव्हा जीवा म्हणत असतो, नाही काउन्सलर आले होते ना, ते काय म्हणाले तुला? तेव्हा इथे नंदिनी म्हणते, नाही काही नाही, काही म्हणाले नाही. का पण तुम्ही का विचारताय? तेव्हा इथे जीवा म्हणतो, नाही असंच आपलं सहज विचारतोय, ते बोलत होते ना तुझ्याजवळ माझ्याजवळ, तेव्हा विचारलं की तुला ते काय म्हणाले? तेव्हा नंदिनी म्हणते, काही नाही, ते विचारत होते हा एक महिना कसा गेला. मी म्हणाले की हा एक महिना बरा गेला. तेव्हा जीवा म्हणतो, हो का, नाही मी पण तेच म्हणालो की एक महिना हा छान गेला म्हणून. तुझ्या दृष्टिकोनातून हा एक महिना जर बरा गेलाय तर आता येणारे जे 5 महिने आहेत ते पण जर बरे गेले, छान गेले, तर मग तू तुझा निर्णय बदलशील का? म्हणजे ह्या 5 महिन्यामध्ये तुला जर हे लग्न हवं हवंसं वाटलं तर तू पुन्हा एकदा विचार करशील आपल्या डिवोर्सबद्दल? तेव्हा इथे नंदिनी म्हणत असते, पण का हा विचार तुमच्या मनामध्ये का आला की 5 महिन्यांमध्ये मला हे लग्न हवं हवंसं वाटेल म्हणून? असं 5 महिन्यांमध्ये काय घडणार आहे आणि तुम्हाला हे लग्न हवं आहे का? 5 महिन्यांमध्ये तुमचा निर्णय बदलणार आहे? तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता काव्याला काही झोप लागत नसते. काव्या म्हणत असते की कुणीतरी मानिनी काकूंना माझ्या पास्टबद्दल सांगितलेलं आहे, पण जीवाचा चेहरा बघितलेला नाही आहे म्हणून मानिनी काकूंना अर्धवट सत्य समजलंय. पण जर त्यांना कळलं की तो मुलगा दुसरा तिसरा कुणी नाही तो जीवा आहे तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. नाही नाही, आता मला इथे डिस्टन्स मेंटेन करावा लागेल, मला जीवाबरोबर बाहेर काय कुठेच काहीच बोलायला नको याची काळजी घ्यायला हवी, असं इकडे आता काव्या स्वतःला म्हणत असते. तर प्रेक्षकांनो इथे आता जीवा विचार करत असतो, कारण नंदिनी म्हणालेली असते की तिला आता पुन्हा या नात्यामध्ये अडकायचं नाही आहे, या 5 महिन्यांमध्ये तिला हे लग्न वाचवण्यासाठी प्रयत्न करायचा नाही आहे. हे जेव्हा जीवाला कळतं तेव्हा जीवाला वाईट वाटतं. तो म्हणत असतो की गोष्टी इतक्या पुढे निघून गेल्यात की नंदिनीला आता पुन्हा या नात्याचा विचारच करायचा नाही आहे, गोष्टी खरंच इतक्या टोकाला आणि पुढे गेल्यात का? तेव्हा नंदिनी म्हणते, काय झालं जीवा, कसला विचार करताय? मी म्हणाले की पुन्हा मला या लग्नाचा विचार करायचा नाही आहे म्हणून तुम्ही त्या गोष्टीचा विचार करताय का? तेव्हा जीवा म्हणत असतो, नाही बरोबर बोलतेस तू, पण का तुला पुन्हा विचार का करायचा नाही आहे, गोष्टी इतक्या खरंच पुढे निघून गेल्यात का? तेव्हा नंदिनी म्हणते, का जीवा, तुम्हाला आता तुमचा निर्णय बदलायचा आहे का? तुम्हाला हे लग्न टिकवायचं आहे का? मला हे लग्न आधीपासूनच टिकवायचं होतं, तुम्हाला हे नातं नको होतं म्हणून मी डिवोर्स घेतलाय, पण आता तुम्हाला हे लग्न हवंय वाटतं. तेव्हा इथे जीवा आता गप्पच बसतो. तेव्हा नंदिनी म्हणते, बघा म्हणजे तुम्हाला आहे ना नेहमी मला प्रश्न विचारायचे असतात, पण मी तुम्हाला प्रश्न विचारला की त्याचं उत्तर मात्र तुम्हाला द्यायचं नसतं, तुम्ही लगेच गप्प होऊन जाता. तेव्हा जीवा म्हणत असतो, इन केस जर या 5 महिन्यांमध्ये आपला निर्णय आपण बदलला, आपण डिवोर्स नाही घेतला, हे लग्न जर टिकवायचं असेल तर?
तेव्हा नंदिनी म्हणते, नाही नाही हा विचार जर तुमच्या मनामध्ये येत असेल तर त्या विचाराला आत्ताच थांबवा, कारण मी पूर्णपणे आता तयारी केलेली आहे आणि आता ह्या 5 महिन्यांमध्ये काही होणार नाही आहे. डिवोर्स हा होणारच. 5 महिन्यानंतर मी जाणार म्हणजे जाणार. आता मला पुन्हा तुमच्या मागे मागे करायचं नाही आहे जीवा. तेव्हा जीवा म्हणतो, पण आपल्याला एकमेकांच्या मागे पुढे करायचंच नाही आहे, आपल्याला एकमेकांच्या बरोबर राहायचं आहे, सोबत राहायचं आहे, एकमेकांच्या मागे पुढे नाही. आणि तेव्हा इथे नंदिनी म्हणते, अजिबात नाही हा, काय बोलताय हो तुम्ही, एकदम फिल्मी बोलताय. तेव्हा इथे नंदिनी त्याला आधी म्हणालेली असते की हा विचार जर तुमच्या मनामध्ये येत असेल ना तर त्या विचाराला आत्ताच ब्रेक लावा आणि हा विचार अजिबात मनामध्ये येऊ देऊ नका आणि तुमच्या मनाला सांगा की बॉस आता काही होणार नाही आहे, गाडी आता स्टेशनवरून निघाली आहे आणि आता ती अजिबात मागे फिरू शकणार नाही आहे. तेव्हा इथे जीवा म्हणत असतो, अच्छा म्हणजे तू फिल्मी म्हटलेलं चालतं की बॉस आता काही होणार नाही, आता परतीला गाडी परत फिरणार नाही म्हणून, आणि मी जर काही गोष्टी बोललो तर त्या फिल्मी होतात का? तेव्हा इथे जीवा म्हणत असतो, नाही पण नंदिनी खरंच नातं हे मागे पुढे करायचं नसतं जागं, ते सोबत चालायचं असतं. आणि मी पुन्हा जर विचार केला तर तू विचार करशील का? तेव्हा नंदिनी म्हणते, नाही, आता एकदा विचार केला ना मला पुन्हा या सगळ्यामध्ये अडकून पडायचं नाही आहे. आता तुम्ही जास्त विचार करू नका, दिवसभर थकलाय तुम्ही, आराम करा बरं, असं इथे नंदिनी म्हणत असते. तर इथे जीवाला हा जसा 1 महिना चांगला गेला तसे ते 5ही महिने चांगले घालवायचे असतात. आणि त्या 5 महिन्यांमध्ये जर त्याला असं वाटलं की आपण या नात्याला एक चान्स दिला पाहिजे तर नंदिनीसुद्धा देईल का, असा प्रश्न त्याच्या मनामध्ये आलेला असतो. तेव्हा इथे आता नंदिनी झोपलेली असते, तेव्हा जीवा तिच्याकडे बघतो आणि तिच्या अंगावरती पांघरून घालतो आणि तो म्हणत असतो की नंदिनी खरंच गोष्टी एवढ्या पुढे गेल्यात की तुला आता पुन्हा एक विचारसुद्धा करायचा नाही आहे. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता काव्याला काही झोप लागत नसते, तर इथे काव्या जागीच असते. तिला आता राहून राहून असं वाटत असतं की इथे मानिनी काकूंना ज्या व्यक्तीने आता हे सत्य सांगितलंय ना त्या व्यक्तीने जीवाचा चेहरा बघितलेला नाही आहे म्हणून नशीब. जर जीवाचा चेहरा बघितला असता तर मानिनी काकू ज्या पद्धतीने माझ्याबरोबर बोलत होत्या त्या पद्धतीने त्या माझ्याशी बोलल्याच नसत्या. तेव्हा काव्या म्हणते की आता मला स्वतःला काळजी घ्यावी लागणार आहे. तरीसुद्धा मानिनी काकू विचारत होत्या की अजून तुला काही सांगायचं आहे का? तेव्हा जर मी सत्य सांगितलं असतं तर नाही, नको नको, आधीच नंदिनीताईच्या प्रकरणामुळे अख्खं घर शेकून निघाले. जर मी सत्य सांगितलं असतं ना तर संपूर्ण घर उद्ध्वस्त झालं असतं, सगळी नाती बिघडली असती. नाही नाही, आता मला काहीही सांगायला नको, फक्त मला काळजी घ्यायची आहे की आता पुन्हा जीवाबरोबर मी कुठे बोलताना अजिबात दिसता कामा नये.
तेव्हा इथे आता काव्या खूप घाबरलेली असते, तिला पाणी प्यायचं असतं आणि तेव्हा ती आता पाणी प्यायला जाते तर इथे तांब्यामध्ये पाणी नसतं, पाणी संपलेलं असतं. तेव्हा काव्या पाणी आणायला किचनमध्ये गेलेली असते. तेव्हा प्रेक्षकांनो, ती किचनमध्ये गेल्यानंतर तिथे जीवासुद्धा पाणी घ्यायला आलेला असतो. तो फ्रीजमधून पाणी घेत असतो. तेवढ्यातच इथे काव्याला आवाज येतो. काव्या म्हणते, तू इथे काय करतोयस, पुन्हा माझ्या मागे मागे इथे आलास का? तेव्हा जीवा म्हणतो, एक मिनिट, मला तुझ्या मागे मागे करण्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आहे, कळलं ना? तेव्हा इथे काव्या म्हणते, मग मी पाणी घ्यायला आले तेव्हाच बरा तू सुद्धा पाणी घ्यायला आलास. तेव्हा इथे प्रेक्षकांनो आता जीवा म्हणत असतो, हे बघ, तुला तहान लागू शकते ना, तशी मलाही तहान लागूच शकते आणि म्हणून मी इथे पाणी घ्यायला आलो आहे, माझं पाणी संपलं म्हणून. तुझ्या मागे मागे येण्यामध्ये मला काडी मात्र इंटरेस्ट नाही आहे आता, कळलं ना? तेव्हा इथे काव्या म्हणत असते, तेच तेच हवं आहे मलासुद्धा. एक गोष्ट लक्षात ठेव, मला बोलायचं आहे तुझ्याशी. तेव्हा इथे जीवा म्हणतो, मला काही बोलायचं नाही आहे. काव्या म्हणते, ऐकून घ्यावं लागेल. मानिनी काकू मला विचारत होत्या की लग्नाआधी तुझं कुणावरती प्रेम होतं का? त्यांना कळलं की माझं एका मुलावरती प्रेम होतं, पण तो मुलगा तू आहेस हे त्यांना माहिती नाही आहे. मी त्यांना सांगितलं आहे की प्रेम होतं पण आता तसं काही नाही आहे म्हणून. तेव्हा आता आपल्याला दोघांनाही काळजी घ्यावी लागणार आहे. तेव्हा इथे जीवा म्हणतो, काय? तेव्हा काव्या म्हणते, मानिनी काकूंना ज्यांनी कुणी हे सत्य सांगितलंय ना, जेव्हा डिक्कीमध्ये माझी ओढणी अडकली होती आणि तू काढली होतीस तेव्हा आपल्यामध्ये वाद झाला, तेव्हा कुणीतरी आपलं बोलणं ऐकून मानिनी काकूंना सांगितलंय, पण त्या व्यक्तीने तुझा चेहरा बघितलेला नाही आहे. त्यामुळे आता आपल्याला हे नाटक असंच चालू ठेवावं लागेल, कुणालाही काही कळता कामा नये. तेव्हा तिथे आता मानिनी आलेली असते. मानिनी लाईट चालू करते. तेव्हा इथे जीवा म्हणतो, आई तू इथे? तेव्हा काव्या म्हणते, काकू तुम्हाला वाटतंय तसं काही नाही आहे. तेव्हा मानिनी म्हणते, मला जे काही वाटतंय, जे काही कळायचं होतं ते मला आता सगळं कळलं आहे. आणि काय गं काव्या, मी जेव्हा मगाशी तुला विचारलं तेव्हा तर गोल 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 माझ्याशी बोललीस आणि मला बोलण्यामध्ये अडकवलं होतंस ना, आणि आता हे काय, हे काय चाललंय? म्हणजे लग्नाआधी तुझं ज्या मुलावरती प्रेम होतं तो मुलगा दुसरा तिसरा कुणी नसून तो जीवा आहे, जीवाबरोबर तुझं प्रेम होतं. त्यानंतर प्रेक्षकांनो जीवा म्हणत असतो, आई प्लीज प्लीज तू एकदा ऐकून घे ना. तेव्हा इथे मानिनी म्हणत असते, काय ऐकून घेऊ मी, तू तर गप्प बस रे, तुझ्याशी तर मी नंतर बोलते, पण काव्या तुझं काय गं, तुला मी विचारलं होतं ना अजून काही बोलायचं आहे का, अजून काही सांगायचं आहे का, पण नाही, म्हणून तर तुला हे लग्न मान्य नाही आहे ना, बरोबर ना? मला हे तुझं वागणं अजिबात पटलेलं नाही आहे काव्या, अजिबात पटलेलं नाही आहे. तुम्ही दोघांनी मिळून फसवणूक केली या घराची, सगळ्या माणसांना फसवलं आहे तुम्ही, आणि मला हे वागणं अजिबात मान्य नाही आहे. आणि तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता मानिनी इतकी चिडचिड करते की ती इथे चक्कर येऊन खाली पडते. आणि तेव्हाच इथे काव्या उठते आणि म्हणते, काकू. आणि इथे काव्या घाबरलेली असते. पार्थ उठतो आणि म्हणतो, काय झालं काव्या, काय झालं, स्वप्न बघितलं का?
काय झालं, इतकं घाबरलात का तुम्ही? तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता काव्या खूपच घाबरलेली असते. काव्या म्हणते, काही नाही, काही नाही. तेव्हा पार्थ म्हणतो, काय झालं, स्वप्न बघितलं का? त्यानंतर प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये इथे मानिनी म्हणत असते, काय गं सुनीता, तू माझ्या सुनेबद्दल मला जे काही सांगतेस, अगं तसं काहीच नाही आहे, तू चुकीचा समज करून घेतलं आहेस. तेव्हा सुनीता म्हणत असते, अगं असं काय करतेस तू, मी जे काही बघितलं तेच मी तुला सांगितलं ना, आणि माणसाच्या नजरेमधलं ओळखायला वेळ लागत नाही अगं. माणूस जरी खोटं बोलत असला तरी त्याची नजर कधीही खोटं बोलत नाही, हे तुला पण माहिती आहे ना. तेव्हा प्रेक्षकांनो,
इथे आता सुनीता मानिनीच्या मनामध्ये गैरसमज निर्माण करत असते. त्याचबरोबर इथे आता पार्थ म्हणत असतो, जीवा अरे इथे काव्याची तब्येत जरा बरी नाही आहे आणि माझं म्हणजे मला सुट्टी घ्यायची होती पण माझं ऑफिसमध्ये काम आहे, महत्त्वाची मीटिंग आहे म्हणून जावं लागणार आहे. तेव्हा जीवा म्हणतो, मग काय मी तिथे काव्याची काळजी घेऊ, मी काव्याबरोबर थांबू अशी इच्छा आहे का तुझी? त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता पार्थ काव्याची खूप काळजी करत असतो. तेव्हा काव्या म्हणते, हे बघा तुम्ही नका माझी काळजी करू, कशाला सतत माझ्या मागे पुढे करताय, मी ठीक आहे, तुम्ही एक काम करा, तुम्ही ऑफिसला जा, प्लीज तुम्ही ऑफिसला जा, तुम्ही इथे नका थांबू. आणि ज्या पद्धतीने इथे आता काव्या बोलत असते ते मानिनीला अजिबात आवडत नाही. मानिनीला असं वाटतं की काव्या माझ्या मुलाचा अपमान करते आणि म्हणूनच तिला खूपच जास्त राग हा आलेला असतो.